सध्या महाराष्ट्र सरकारने आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी OBC, VJNT, SBCची ही वसतिगृह सुरू केलेली आहे. त्यामध्ये 72 वसतिगृहांपैकी जवळपास 10 वसतिगृह सुरू झालेले आहे. त्यातल्या एका वसतिगृहाचे उद्घाटन 16 ऑगस्टला नागपूर येथे पार पडले आणि ते उद्घाटन त्या ठिकाणी OBC, VJNT, SBC इतर मागास वर्गीय बहुजन कल्याण विभाग या विभागाचे सहाय्यक संचालक श्री राजेंद्र भुजाडे यांनी केले. परंतु ते करत असताना शासनाचं असं म्हणणं आहे की त्यांनी राजशिष्टाचाराचे पालन न करता त्या OBC वसतिगृहाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना राजशिष्टाचाराचं पालन न करता उद्घाटन केल्यामुळे त्यांना शासनाने सेवेतून निलंबित केलेलं आहे. आमची OBC, VJNT, SBC जातनिहाय जनगणना कृती समिती वणी झरी मारेगावच्या वतीने अशी मागणी आहे की कृपया त्यांनी कुठल्याही प्रकारचं राजशिष्टाचाराचं उल्लंघन केलेलं नाही, कारण इतरही ठिकाणी वसतिगृहांचे उद्घाटन होत असताना तिथलं काम अपूर्ण असताना ते उद्घाटन केले गेले. मग भुजाडे साहेबांनीच कसं का त्या राजशिष्टाचाराचं उल्लंघन केलेलं आहे? त्यामुळे त्यांच्यावर जी सरकारने कारवाई केलेली आहे ती कारवाई त्वरित वापस घेण्यात यावी आणि त्यांना परत सेवेत रुजू करून घेण्यात यावं. अन्यथा या महाराष्ट्रातला OBC, VJNT, SBC प्रवर्गात येणारा प्रत्येक माणूस हा रस्त्यावर उतरून भुजाडे साहेबांना आणि OBC समाज बांधवांना कसा न्याय मिळेल यासाठी रस्त्यावरती लढाई लढण्यास सिद्ध झालेला आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.